राष्ट्रवादी अजित पवार गटाचे इच्छुक उमेदवार सूर्यकांत भोंडे यांनी त्यांच्या समाज उपयोगी कामांबद्दल माहिती न्यूज अनकटला दिली आहे. तेव्हा त्यांनी रक्तदान आणि आरोग्य तपासणी शिबिर तसेच महिला दिनानिमित्त त्यांनी अक्कलकोट आणि तुळजापूर येथे यात्रांचे यशस्वी आयोजन करून महिलांचा मोठा प्रतिसाद मिळवल्याची माहिती दिली आहे. याबद्दलचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वैभव वाईकर यांनी.
ब्लड बँक ज्या होत्या त्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली की असा असा प्रॉब्लेम आहे. त्यानंतर आणि तेव्हापासून आतापर्यंत प्रत्येक वर्षी आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. ग्रामपंचायत सदस्य असताना साधारणतः आमचा चार वर्षाचा कार्यकाळ होता. त्याच्यानंतर एक वर्ष राहिले होते, त्याच्या आधी पालिकेमध्ये गाव समाविष्ट झालं. तर तेव्हा रस्ते, ड्रेनेज, एम एस सी बीचे जे पोल होते ते हटवून अंडरग्राऊंड सगळं लाईन केल्या. त्यानंतर स्ट्रीट लाईट, पेव्हिंग ब्लॉक्स बसवले मंदिरांवरती. असे दोन ते अडीच कोटीची कामं मी ह्या चार वर्षाच्या कार्यकाळात केली. त्यात दोन वर्ष तर कोरोनाचा कार्यकाळ होता. साधारण दोन वर्षात मी दोन अडीच कोटीचं कामं या बावधन परिसरामध्ये केली. आरोग्य तपासणी हा उपक्रम असतो. त्यात गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला सहभागी होऊन त्यात चेकअप केला जातो. तसेच महिला दिनानिमित्त महिलांसाठी तुळजापूर आणि अक्कलकोट अशी यात्रा आयोजन केलं होतं. अकराशे महिलांनी यात सहभागी घेतला सहभाग घेतला होता. त्यांची जी ट्रिप होती, यात्रा होती, ती अत्यंत सुलभ झाली अशी त्यांच्या प्रतिक्रिया होत्या. नियोजन करण्यात आमचं सर्व सोशल फाउंडेशनचे जे होते यांनी चांगलं आणि उत्कृष्ट असं नियोजन केलं होतं. त्यानंतर महिलांसाठी फास्ट फूड क्लासचं आयोजन केलं. ते महिनाभराचं होतं. गव्हर्नमेंटकडनं ते क्लास होता. त्याच्यातून मै प्रत्येक महिलेला दीड हजार असं एक मानधन दिलं आणि प्रशिक्षण दिलं जे गव्हर्नमेंटचे जे प्रशिक्षक होतं यांच्याकडनं. महिलांसाठी आपण महिलांचा जो निगडीत विषय असलेला म्हणजे स्वयंपाक, स्वयंपाकासाठी लागणारी भाजी, यासाठी आपण स्वच्छ भाजी आणि स्वस्त भाजी असा एक आठवडे बाजार, सोमवारी आठ आठवडे बाजार असं याचं नियोजन केलं. यात महिलांना मध्यवर्ती ठिकाणी असं असलेला पॉईंट बकाजी कॉर्नर ठिकाणी आपण त्याचं आयोजन केलं. त्यामुळं महिलांसाठी भाजी घेणं एकदम सोपं झालं आणि महिलांची कायम प्रतिसाद आहे याला की उत्कृष्ट भाजी आणि रास्त दरामध्ये मिळते. पावसाळ्यात आम्ही नेहमीप्रमाणे छत्री वाटप करतो महिलांना आणि शालेय विद्यार्थ्यांना. त्यासोबत वृक्ष वाटप पण करतो. वृक्ष वाटप करतो आम्ही फाउंडेशनच्या वतीने, वृक्ष लागवड पण करतो.